कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की दुष्यंत ह्या कृष्णावर खूपच चिडलेला असतो आणि तो बोलतो की माझ्या आईने तुझ्यासाठी डेअरीची डील कॅन्सल केली, तुमच्या लोकांना त्या गोष्टीचा काय फरक आहे असं पण इकडे कृष्णाला हा दुष्यंत जेव्हा बोलत असतो तेव्हा ही आपली कृष्णा ह्या दुष्यंतवर खूप भडकते आणि बोलते की तुम्ही जो विचार करताना माझ्या बाबतीत मी तशी नाही आहे, मी खरी आहे असंही कृष्णा जेव्हा दुष्यंतला बोलत असते तेव्हा दुष्यंत समोरून आता कृष्णा जात असताना कृष्णाच्या पायामध्ये काटा घुसतो. तेव्हा दुष्यंत लगेच बोलतो की आपण दुसऱ्याच्या वाटेत जर काटे पेरले ना तर असं होत असतं. आता इकडे ही कृष्णा बोलते की ज्या मनुष्याचा जन्म काट्यामध्ये झाला त्याला काटे टोचणारच ना, तुमच्या बोलण्याने मला काही फरक पडत नाही असं कृष्णा ही दुष्यंतला बोलते आणि तेथून निघून जाते. दुसरीकडे कृष्णा तेथून गेल्यानंतर दुष्यंत हा घरी येतो आणि खूप चिडचिड करत असतो. एकटाच मनाशी बोलतो की खूप इडियट मुलगी आहे, माझ्या आईला नेहमी त्रास देते असं हा दुष्यंत आपल्या मनाशी बोलत असतो. तेवढ्यात गौतमीचा फोन या दुष्यंतला येतो. तेव्हा दुष्यंत लगेच कॉल उचलतो आणि गौतमीला बोलतो की मी आत्ता खूप बिझी आहे, मी नंतर तुझ्याशी बोलतो असं म्हणून तो फोन कट करून टाकतो. आता इकडे गौतमी खूप टेन्शनमध्ये येते आणि लगेच बोलते की चक्क त्याने माझा फोन कट केला असंही गौतमी आपल्या मनाशी बोलते आणि एकटीच बडबडत असते. इकडे दुष्यंत हा घरी येतो आणि तो सुद्धा खूप चिडचिड करत असतो. अंगातला ब्लेझर जो आहे तो काढून जोरात फेकून देतो. आढळराव समोर उभे असतात, त्यांनी हे सर्व बघितलेलं असतं. खाली पडलेला जो ब्लेझर असतो तो आढळराव उचलून हातामध्ये घेतात. तेव्हा दुष्यंत आपल्या बाबांकडे बघतो. त्यानंतर इकडे आढळराव दुष्यंतला बोलतात की दुष्यंता, अरे एवढा राग नको मनुष्याला, एवढा राग डोक्यामध्ये घालून घेणं म्हणजे स्वतःला खूप त्रास होत असतो ह्या गोष्टींचा. तेव्हा दुष्यंत बोलतो की मी कसा शांत होऊ? तेव्हा आढळराव बोलतात की हे बघ दुष्यंत, तू थोडासा शांत राहा. तेव्हा दुष्यंत लगेच आपल्या बाबांना तुम्ही शांत बसा असा हात खुणावून सांगत असतो आणि बोलतो की तुम्हीच त्या मुलीला जवळ केलेलं आहे आणि ती आता स्मार्टली फक्त आईचं नाव पुढे करते. आता इकडे आढळराव बोलतात की नाही, तुझ्या मनामध्ये हा जो काही गैरसमज आहे तो तू काढून टाक, मी त्या मुलीला जवळ केलं नाही. तेव्हा दुष्यंत बोलतो की लहानपणापासून मी बघत आलोय, आपली बायको आपल्यापेक्षा पुढे जाते ना हे खपत नाही तुम्हाला, त्यामुळे तुम्ही असं वागता, बाकी काही नाही असं पण इकडे दुष्यंत आपल्या बाबांना बोलतो. त्यानंतर दुष्यंत आढळरावांना बोलतो की तुम्ही इथून जाता की मी आईला बोलू? तेव्हा आता आढळराव घाबरतात आणि आढळराव या दुष्यंतला बोलतात की जातो मी, तू शांत राहा. त्यानंतर इकडे आता हा दुष्यंत आपल्या बाबांकडे खूप रागाने बघत असतो. तेव्हा दुष्यंत असं रागाने बघताच बाबा तिथून जातात. पुन्हा गौतमीचा कॉल जो आहे तो दुष्यंतच्या मोबाईलवर येतो. आता दुष्यंत तो मोबाईल हातामध्ये घेऊन बघतो तर तो गौतमीचा कॉल असतो. इकडे दुष्यंत तो कॉल रिसीव्ह करतो आणि पुन्हा I am very sorry Gautami, मी मगाशी खूप रागामध्ये तुझा फोन कट केला, असं हा दुष्यंत गौतमीला बोलत असतो. तेव्हा गौतमी बोलते की it's okay D, understand. नेमकं काय झालं मला काही समजू शकेल का? काही टेन्शन आहे का डी तुला? असं पण ही गौतमी दुष्यंतला बोलत असते. परंतु दुष्यंत काहीच बोलायला तयार नसतो. आता ही गौतमी या आपल्या दुष्यंतला बोलते की अरे तुला काही टेन्शन वगैरे आहे का? तेव्हा आता हा दुष्यंत बोलतो की नाही, मी खूप टेन्शनमध्ये आहे, कारण आढळराव आणि ती गावंढळ मुलगी त्यांनी दोघांनी मिळून खूप मोठा गेम खेळला आहे माझ्या आईच्या बाबतीत. माझ्या आईच्या बाबतीमध्ये जी खोटी केस केली होती ना ती ती गावंढळ मुलगी, असं पण इकडे दुष्यंत ह्या आपल्या गौतमीला बोलत असतो. त्यानंतर इकडे आता दुष्यंत ह्या आपल्या या दुष्यंतला बोलते की तू एवढं टेन्शन घेऊ नको. त्यावेळेस इकडे दुष्यंत गौतमीला बोलतो की मला तुझ्याशी बोलल्यामुळेच बरं वाटतं. आता इकडे गौतमी बोलते की माझ्या स्वीट हार्टचा राग कसा घालवायचा हे मला चांगलंच माहीत आहे. त्यानंतर इकडे आता हा दुष्यंत जो आहे तो ह्या गौतमीला बोलतो की खरोखर गौतमी तू खूप चांगली आहे. त्यावेळेस इकडे आता गौतमी बाय म्हणत फोन ठेवते. त्यानंतर गौतमी लगेच आता बोलते की नाही, तुला जाळ्यात अडकवलं तर मी नावाची गौतमी नाही. दुसरीकडे दुष्यंत आता मोबाईलमध्ये गौतमीचा फोटो बघत असतो. तेव्हा हा दुष्यंत लगेच गौतमीचा फोटो बघत त्या फोटोशी बोलत असतो. खरोखर गौतमी तू खूप चांगली आहे, तुझे आभार कसे मानाव तेच मला काही कळत नाही ग, असं पण इकडे हा दुष्यंत जो आहे तो ह्या फोटोकडे बघत बोलत असतो. मैनावती काकी ज्या आहेत त्या बायजाबाईंना बोलतात की ह्या इलेक्शनमध्ये बायजाबाई तुम्हीच जिंकणार आहात, मी देवी मातेला तसा नवस पण केलेला आहे. तेव्हा काका लगेच बोलतात की खरोखर दुष्यंतरावांनी त्या प्रचारफेरीमध्ये आपल्या ह्या कृष्णाला जे काही हाकलून दिलं ना, तेव्हा हे गावकऱ्यांना समजता कामा नये की गावकऱ्यांसमोर जर दुष्यंतने तिला हाकलून दिलं हे जर समजलं तर गावकऱ्यांना वाईट वाटेल. तेव्हा मात्र ही मैनावती काकी बोलते की जाऊ द्या मरू द्या, काही गरज नाही, कळलं तर कळलं गावकऱ्यांना, असं पण ही काकी बोलत असते. दुसरीकडे काका लगेच बोलतात की कृष्णाला सर्व गाव मानतं, गाव तिचा विचार करतं. शेवटी राजकारणामध्ये विश्वास आणि श्रद्धा ही जास्त महत्त्वाची आहे आणि निवडणुकीची जी काही सत्ता आहे ती भावनिक गुंतवणूक खूप महत्त्वाची आहे. तेवढ्यात आता दुष्यंत तिथे येतो आणि तो ह्या सर्व काकांचं बोलणं ऐकत असतो. आता दुष्यंत लगेच बोलतो की त्यासाठी कृष्णाची गरज काय आपल्याला, असं जेव्हा दुष्यंत बोलत असतो तेव्हा काकी लगेच दुष्यंतकडे बघतात. इकडे बायजाबाई पण ती या दुष्यंतकडे बघत असतात. दुसरीकडे इकडे भक्ती आणि हा बंब्या दोघे इकडे घरात असतात, ते किचनमध्ये असतात. तेव्हा सावित्री ही या कृष्णाला लगेच बोलते की अगं ये तू मुली आली ना कामावरून, ये आणि चहा घे, मी भक्तीला चहा बनवायला लावते, असं पण ही सावित्री जी आहे ती ह्या भक्तीला सांगत असते. आणि एक कप नाही तर पूर्ण तांब्याभर चहा ठेव तिच्यासाठी, असं पण इकडे ही सावित्री बोलत असते. तेवढ्यामध्ये बंब्या जो आहे तो बंब्या आता या सावित्रीकडे बघतो. आता सावित्री लगेच बंब्याला बोलते की अरे तू काय बघतोस रे माझ्याकडे, तुला कळत नाही का काय बघायला? तेवढ्यात आता इकडे या आपल्या कृष्णाच्या हातामध्ये जो काही डब्बा असतो तो डब्बा बंब्या आता ह्या सावित्रीच्या हातातून घेतो आणि लगेच बोलतो की डब्बा थोडासा जड आहे. तेव्हा सावित्री बोलते की काय अगं तू जेवली की नाही, डब्बा तर खूप जड आहे. आता बंब्या लगेच बोलतो की मी आता स्वतःच्या हाताने डब्बा या आपल्या कृष्णाला स्वतःच्या हाताने भरवणार. तेव्हा आता सावित्री बोलते की तो डब्बा जो आहे ना बंब्या तू खा, तिला शिळा डब्बा कशाला खायला द्यायचा, आता मी तिच्यासाठी भक्तीला बघ काय बनवायला लावते. अगं भक्ती आपल्या या कृष्णासाठी काहीतरी गरमागरम खायला बनवू बरं, असं सावित्री ही भक्तीला बोलते. भक्ती लगेच बंब्याला बोलते की तू मला एक चिमटा घे बरं, मला तर हे काही खरं वाटेना. आता इकडे बंब्या लगेच एक भक्तीला चिमटा घेतो. त्यानंतर इकडे सावित्री जी आहे, सावित्री ह्या आपल्या भक्तीला बोलते की अगं उभं काय राहिली, पटकन तिच्यासाठी काहीतरी बनव ना. सावित्री ही आपल्या कृष्णाला समोर बसवते आणि तिच्याकडे थोडी वाकड्या नजरेने बघते. कृष्णा विचार करू लागते की आई तेवढा बदल कसा झालाय. त्यानंतर सावित्री ही कृष्णाला विचारते की काय गं आज लई काम होतं का गं बायजाबाईंच्या घरी? तर ही कृष्णा आता इकडे तिकडे बघत असते. त्यावेळेस सावित्री बोलते की काम थोडं जिम्मेदारीचं असेल ना. आता इकडे बंब्या तो डब्बा उघडून खाऊ लागतो. तेव्हा सावित्री ही पुन्हा या कृष्णाला लगेच बोलते की तुला जर एवढं जिम्मेदारीचं काम आहे तर पगार पण तसंच असेल ना, रोजंदारीवर आहे की हप्त्यावर आहे, असंही सावित्री कृष्णाला विचारत असते आणि भक्ती ही आईकडे बघत राहते. महिन्याच्या महिन्याला देणार आहेत का खूप काही पैसे, असं पण ही सावित्री जेव्हा या कृष्णाला विचारते तेव्हा कृष्णा बोलते की आई माझी नोकरी गेली, असं कृष्णा ही जेव्हा या सावित्रीला सांगते तेव्हा बंब्या आणि ही भक्ती दोघेही या कृष्णाकडे बघतात. कृष्णा बोलते की त्या बुंगाट पाहुण्यामुळे माझी नोकरी गेली, त्यांनी मला कामावरून काढून टाकलं, असं पण ही कृष्णा आपल्या आईला सांगत असते. दुसरीकडे मैनावती काकी ज्या आहेत त्या दुष्यंतला बोलतात की शेवटी ताटामध्ये किती जरी चमचमीत पदार्थ वाढले ना, लोणच्याशिवाय त्या जेवणाला चवच नाही, असं काकी सर्वांसमोर दुष्यंतला बोलत असतात. तर इकडे बायजाबाई ही दुष्यंतला बोलते की मला तुझी स्वप्न पूर्ण करायची आहे, मी तिला नोकरी दिली होती, माझ्यामुळे माझ्या दुष्यंतचाच विचार करणार आहे, तुला जर ती मुलगी इथे नको असेल तर मी तिला हकलून देईल, नाही ठेवणार कामावर, असं पण बायजाबाई ही दुष्यंतला बोलत असते. दुसरीकडे आढळराव जे आहेत ते समोर फोनवर बोलत असतात आणि हे सर्वजण आता आढळरावांचं बोलणं ऐकत असतात. तर ही बायजाबाई आढळरावांकडे खूप रागाने बघत असते, मैनावती काकूसुद्धा खूप रागाने बघत असतात. त्यानंतर आढळराव बोलतात की ही निवडणूक लढवण्यासाठी गावातील त्या मुलीची काय गरज एवढी लागते? तेव्हा आता बायजाबाई लगेच आढळरावांना बोलते की गावातील प्रत्येक लोकांचा मी विचार करते, प्रत्येक माणसाचा विचार करते आणि तुम्ही माझ्या सच्चेपणावर कायम बोट उगारत आलात आत्तापर्यंत, असं पण बायजाबाई ही आढळरावांना बोलत असते.
पाणी कुठे मुरतं, कुठून कुठे वाहत जातं, मला काय कळत नाही का, असं बायजाबाई ही आढळरावांना बोलत असते. तुम्हाला अशी परिस्थिती का निर्माण करता तुम्ही? समोरच्याचा जीव पूर्णपणे गुदमरून जातो हा विचार का नाही तुमच्या डोक्यात? तुम्हाला एक सांगते, मी आत्तापर्यंत जे काही केलेलं आहे ना ते माझ्या काळजाच्या तुकड्यासाठी केलेलं आहे, असं बायजाबाई ही या आढळरावांना बोलत असते. माझा काळजाचाच तुकडा महत्त्वाचा आहे, माझ्या दुष्यंतशिवाय मला काही नको. हे बघ दुष्यंत बाळा, मला तुझं मन मोडायचं नाही आहे. तू काय बोलला की त्या मुलीला कामावर बोलू नको, प्रचारामध्ये घ्यायचं नाही, तू म्हणशील अगदी तसंच वागेल मी. त्या पोरीचा विषय जो आहे तो इथेच संपला, आता मी निवडणूक हरले तरी चालेल, असं पण बायजाबाई ही दुष्यंतला बोलत असते. तेव्हा दुष्यंत खूप चिडचिड करत असतो. त्यानंतर इकडे बायजाबाई बोलतात की हे बघ मुला, तुझ्या प्रेमापोटी अशा हजार निवडणुका हरल्या तरी मी चालेल, असं पण बायजाबाई ही या आपल्या दुष्यंतला बोलत असते. आणि दलपत भाऊजी थांबवा आणि माघार घेऊन टाका, असं पण इकडे बायजाबाई ही दलपत भाऊजींना बोलत असते. निवडणुकीला उभं तरी कशासाठी राहायचं, मी माघार घेणार आता, असं बायजाबाई दुष्यंतला बोलते. माझ्या निवडणूक जिंकण्याखेरीज मला माझ्या मुलाचं मन जे आहे ते राखणं खूप महत्त्वाचं आहे, असं बायजाबाई दुष्यंतला बोलत असते. तेव्हा आढळराव जवळ ऐकत असतात. इकडे आता आढळराव जे आहे ते आपल्या मनाशी बोलतं की बघा लबाड लांडगं लांडगं कसं ढोंग करताय, असं पण आढळराव हे बोलत असतात. दुसरीकडे ही बायजाबाई दुष्यंतकडे बघत असते. दुष्यंत आपल्या आईकडे बघतो आणि मनाशी बोलतो की आई, मी आत्तापर्यंत तुमच्या स्वप्नांचा विचार केला आणि आज हे सर्व काय ऐकतोय मी, असं पण दुष्यंत आपल्या आईसमोर विचार करू लागतो. आणि काही झालं तरी मला माझ्या आईला हरवायचं नाही आहे, इथे राहायची वेळ आली तरी चालेल, असं पण इकडे दुष्यंत आता आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे सावित्री ही कृष्णाला विचारते की नेमकं कशामुळे तुझी ही नोकरी गेली, त्याचं कारण सांग मला, असं म्हणत ही सावित्री त्या कृष्णाला खूप काही धमकावत असते. बांबे आणि भक्ती जवळच उभे असतात, ते सावित्रीकडे बघत राहतात. सावित्री कृष्णावर खूप भडकते आणि बोलते की फाटक्या नशिबाची मुलगी, अगं एकतरी चांगल्या पगाराची नोकरी तू सांभाळायची ना, अगं देवी आई काय ही मुलगी आमच्या उरावर इथे आणून ठेवलं, असं पण इकडे ही सावित्री आता ह्या देवी मातेसमोर हात जोडत बोलत असते. ह्या मुलीच्या पायी अजिबात कुबेराचा आशीर्वाद नाही आहे, फक्त झिपरी आहे करंटी ही, तुझ्यामुळे आमच्यावर काय वेळ आली, दोनदा दाराशी आलेली लक्ष्मी मागं गेली, कशासाठी हे सर्व, असं पण ही सावित्री ह्या कृष्णाला बोलत असते आणि खूप ओरडत असते. तेव्हा बिचारी कृष्णा काहीच बोलायला तयार नसते. सावित्री पुन्हा बोलते की तू का आमची जिंदगी बर्बाद करायला निघाली, असं पण इकडे सावित्री ही बोलत असते. तुम्हालाच ही हौस होती ना ह्या मुलीला घरात आणायची, असं भैरूशेठच्या फोटोकडे बघत सावित्री बोलत असते आणि जवळ बंब्या सर्व ऐकत असतो आणि भक्ती सर्व बघत असते.
ही देवी आई नाहीच आहे, कैदाशीन आहे ही, असं पण ही सावित्री त्या कृष्णाकडे बघत बोलत असते. इकडे ह्या भक्तीला खूप वाईट वाटत असतं. त्यानंतर इकडे सावित्री लगेच बोलते की अगं तू एक नंबरची कैदाशीन आहे. दुसरीकडे आता दुष्यंत हा इकडे कृष्णाच्या घरासमोर एक गुलाबांच्या फुलाचा बुके घेऊन येतो. तेव्हा बंब्या त्यांना बघतो. बंब्या लगेच बोलतो की ते बघा बायजाबाईंचा मुलगा आला इथे. आता इकडे सावित्री लगेच डोकावून बघते तर दुष्यंत दाराशी आलेला या बायजाबाईंचा मुलगा या सावित्रीला दिसतो. सावित्री बोलते की हा मुलगा इथे कशासाठी आलाय, असं म्हणत ती लगेच डोक्याला हात लावते आणि लगेच या कृष्णाला बोलते की काय तमाशा केलास तू अजून. तेव्हा भक्ती ही आपल्या आईला बोलते की आई, तिने काही तमाशा केलेला नाही आहे, तू तिला काही बोलू नको. त्या बायजाबाईच्या मुलाच्या हातामध्ये फुलांचा गुच्छ आहे बघ एकदा, असं पण ही जी काही आपली भक्ती आहे ती सावित्रीला बोलत असते. तर सावित्री पुन्हा बघू लागते, खरोखर दुष्यंतच्या हातात गुलाबांच्या फुलांचा बुके असतो. त्यानंतर भक्ती बोलते की तुला मला वाटतं की हा कामाला बोलवायलाच आलाय पुन्हा. तेव्हा भक्ती बोलते की हा बुंगाट पाहुणं मला कधीच तो कामाला बोलवायला येणार नाही, यानेच मला कामावरून काढून टाकलं, असं पण कृष्णाही भक्तीला सांगत असते. तेवढ्यामध्ये दुष्यंत या कृष्णाला बोलतो की बाहेर ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे. आता कृष्णा घाई घाई बाहेर जाते आणि सावित्रीला बोलते की थांबा आता मी बघते काय म्हणतो तो. तेवढ्यामध्ये सावित्री डोकावून बघत असते. तेव्हा सावित्री ही भक्तीला बोलते की आपण इथेच थांबू, बघू काय म्हणतो तो. आता कृष्णा बाहेर येते आणि दुष्यंतला बोलते की तुम्ही जर इथे वाद घालायला आले असेल तर तुम्ही इथून जा, मी तुमच्यासमोर हात जोडते, मी कुणाचं वाईट केलं नाही, असंही कृष्णा दुष्यंतला बोलत असते. दुष्यंत कृष्णाकडे बघतो. त्याला मिळतं की आता ही कृष्णा जी आहे ती ह्या दुष्यंतला इतकी काही बडबड करत असते. तेव्हा दुष्यंतला खूप राग येतो. दुष्यंत लगेच तो हातातील बुके जो आहे तो जोरात खाली फेकून देतो आणि बोलतो की मी इथे तुला विचारायला आलो होतो की तू इथे कामावर येशील का, परंतु तू अजिबात ऐकायलाच तयार नाही ग, तू तुझीच बडबड सारखी करत असते, असं पण इकडे आता हा दुष्यंत जो आहे तो ह्या आपल्या कृष्णाला बोलत असतो. तेव्हा आता कृष्णा ही दुष्यंतकडे बघते आणि दुष्यंत या कृष्णाकडे बघतो. सावित्री आणि भक्ती जवळ उभ्या असतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.